हा, आजच्या पेपरमध्ये एक न्यूज आली आहे बघा की सरळ सेवा भरतीसाठी काय आहे, आता पर्सेंटाइल पद्धतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, एमपीएससीनी आजच्या पेपरमध्येच न्यूज आलेली आहे. काय आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय की सरळ सेवा भरती प्रक्रियेत घेतल्या जाणाऱ्या चाळणी परीक्षांदेखील पर्सेंटाइल अर्हतामान लागू करण्यात येईल. ही पद्धत आता कुठे होती? फक्त स्पर्धा परीक्षांमध्ये, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्समध्ये. ठीक आहे, आता मग ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स काय आहेत आणि सरळ सेवा काय आहे? स्पर्धा परीक्षा आणि सरळ सेवामध्ये काय फरक आहे? तुम्ही देता ती कोणती परीक्षा आहे? तुम्ही MPSC साठी तयार करता ती कोणती परीक्षा आहे? स्पर्धा परीक्षा आहे की सरळ सेवा आहे? स्पर्धा परीक्षा आहे. का बरं स्पर्धा परीक्षा आहे? का बरं त्याला स्पर्धा म्हणतात? स्पर्धा म्हणजे काय होते सांगा? कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन म्हणजे काय होते? स्पर्धा. बहुत बढिया. <laughs> सिनोनिम. त्याला का बरं म्हणतात? का बरं त्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणतात किंवा स्पर्धा परीक्षा म्हणतात? कारण तुम्ही त्याच्यामध्ये काय करता? स्पर्धा करता, है ना? स्पर्धा करता. त्याच्यामध्ये कोणासोबत स्पर्धा करता? बाकीचे जे लोक देऊन राहिलेले आहेत. तुम्हाला काय खूप जास्त मार्क नाही पाहिजे, सर्वात जास्त जो मार्क आहे त्याच्यापेक्षा एकही मार्क जास्त राहिला तरी तुम्ही इन होऊन जाता. त्याच्यामुळे त्याला कॉम्पिटेटिव्ह म्हणतात. काय बरं कॉम्पिटेटिव्ह म्हणतात? कारण त्याच्यामध्ये तुम्हाला स्पर्धा करावी लागते. कोणासोबत? बाकीचे जे लोक परीक्षा देऊन राहिले आहेत त्यांच्यासोबत, म्हणून त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणतात. आता हे परीक्षा MPSC घेते. काही काही परीक्षा आहेत ज्या सरळ सेवावाल्या आहेत. म्हणजे काय आहे, जो डिपार्टमेंट आहे की नाही तो सरळ सरळ त्याच्यामध्ये काय करतो, रिक्रुटमेंट करतो. जसं की आता आदिवासी विभागाची परीक्षा झाली होती, ते काय आहे, सरळ सेवा आहे. तलाठीची परीक्षा झाली होती ज्याच्यामध्ये खूप मोठा झाला होता घोळ, कुणी घेतली होती? ती महसुली विभागाने घेतली होती. तर हे वेगळे एक एक डिपार्टमेंट काय करतात, स्वतः जाऊन सरळ म्हणतात. आणि परीक्षा घ्यायसाठी कोणाला देऊन राहिलेले आहेत? कोण घेतात यांची परीक्षा? TCS, IBPS यांना देऊन राहिलेले आहेत. यांना काय म्हणतो आपण? सरळ भरती म्हणतो. तर आतापर्यंत ही जी पद्धती आहे ही कुठे लागू होती? ही कुठे लागू होती? कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये. आता सरळ सेवामध्ये पण करतील. त्याच्यामुळे कसं आहे, थोडासा जो होणारा जो गैरप्रकार आहे त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा आळा येईल असं यांचं म्हणणं आहे याच्यामध्ये. तर आता स्पर्धा परीक्षांपुरतं नसून आता हे कुठपर्यंत केलेली आहे, जी सरळ सेवा आहे त्याच्यामध्ये आहे. मग आता हे पर्सेंटाइल म्हणजे होते काय? ठीक आहे, पर्सेंटाइल म्हणजे होते काय? आता अंमलबजावणी कशी होईल? ठीक आहे, आता यापुढे घेण्यात येणाऱ्या सर्व चाळणी परीक्षा म्हणजे कोणत्या ग्रुप सीच्या, कोणत्या ग्रुप सीच्या गट कच्या जेवढ्या सेवा आहेत ना त्याच्यामध्ये आता पर्सेंटाइल लावतील याच्यामध्ये. तर आता एमपीएससीने अधिकृत पत्रकात स्पष्ट केलेले आहे कोणत्या गट क परीक्षेवरील परिणाम. या निर्णयामुळे काय होईल, नोकर भरती प्रक्रियेतील किमान पर्सेंटाइल अर्हतमान लागू होईल आणि जो गैरप्रकार होत आहे त्याच्यामध्ये सरकारला वाटते की आळा जाईल असं त्यांना वाटते. पण आपल्या भारतामध्ये कसं आहे, कोणताही कायदा आणला की त्याच्यामध्ये आपण काय करतो, कसा याला मोडता येईल है ना. भारतामध्ये कसं आहे, वापर कमी होतो आणि गैरवापर जास्त होतो है ना. व्हॉट्सअप जेव्हा आला होता अमेरिकेमध्ये तेव्हा त्यांनी बिझनेस करायसाठी वापरला होता. भारतामध्ये आला तेव्हा त्यांनी कशासाठी वापरला, काप्या करायसाठी. इकडून तू काप्या फेक, मी तिकडून काप्या फेकतो. ठीक आहे. तर भारतामध्ये वापर कमी होतो आणि गैरवापर जास्त होतो. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, आता पर्सेंटाइल म्हणजे काय होते. पर्सेंटाइल म्हणजे काय आहे की सांख्यिकी विश्लेषण पद्धत आहे, म्हणजे स्टॅटिस्टिकल पद्धत आहे. याच्यामध्ये श्रेणीचे मूल्य 0 ते 100% पर्यंत जाते. म्हणजे कसं होते बघा, आता एखादा व्यक्ती आहे ज्याने सर्वात जास्त मार्क घेतले, सपोज 100 व्यक्ती आहेत, ठीक आहे, 100 मार्काचा पेपर आहे, 100 व्यक्ती आहेत आणि एखाद्या विद्यार्थ्याने याच्यामध्ये सर्वात जास्त सपोज 98 मार्क घेतलेले आहेत आणि हे सर्वात हायेस्ट आहेत. हे काय आहेत, सर्वात हायेस्ट आहेत. तर याला म्हणतील 100 पर्सेंटाइल. पर्सेंटेज वेगळं झालं, याला पर्सेंटेज किती आहेत, 98% आहेत. पर्सेंटेज किती आहेत, 98% आहेत. मी काय सपोज केलं की मी बघितलं की सर्वात जास्त मार्क कोणाला आहेत, या व्यक्तीला 98, तर याला मी 100 पर्सेंटाइल म्हटलं. म्हणजे याचा अर्थ काय होते की याच्यापेक्षा कमी मार्क घेणारे पूर्णच्या पूर्णच लोक आहेत, 100% लोक आहेत. जर एखाद्याला 90 पर्सेंटाइल असतील, याचा अर्थ कसा आहे की या व्यक्तीच्या मागे 90% लोक असे आहेत ज्यांना त्याच्यापेक्षा कमी मार्क आहेत. हा पर्सेंटाइलचा अर्थ होतो. समजलं का तुम्हाला की मी जर म्हटलं की या व्यक्तीनं 98 मार्क आहेत, हा हायेस्ट आहे, तर याच्या मागे 100 व्यक्तींनी दिले तर किती असतील, सगळेच्या सगळेच. या बाकी 99 लोकांना याच्यापेक्षा कमी मार्क आहेत. मी एखाद्याला म्हटलं की याला 90 पर्सेंटाइल आहेत, म्हणजे याच्या मागे किती लोक आहेत, 90 लोक असे, 89 लोक असे आहेत ज्यांना याच्यापेक्षा कमी मार्क आहेत. हा अर्थ होतो पर्सेंटाइलचा. तर म्हणून ते 100 पर्सेंटाइल म्हणजे जे हायेस्ट मार्क राहतात. चला, पर्सेंटाइल सगळ्यांना कळलेलं आहे. याच्यानंतर आता ते ग्रुप सी मध्ये वगैरे लागेल त्याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला उदाहरणं पण दिलेली आहेत मी याच्यामध्ये, ठीक आहे, की जर एखाद्या परीक्षेत 100 विद्यार्थी बसले असतील, तुम्हाला 20 पर्सेंटाइल मिळाले असेल, याचा अर्थ असा की तुमच्या गुणांपेक्षा कमी गुण 20 विद्यार्थ्यांना मिळालेले आहे, असं याच्यामध्ये निष्कर्ष निघतो. हा, दुसरा नंतर याच्यामध्ये काय आहे, एमपीएससी अर्जासाठी केवायसी प्रक्रिया बंधनकारक आहे. एमपीएससी साठी काय केलेलं आहे, केवायसी. केवायसी म्हणजे काय आहे, नो your customer.
तर तुम्ही कोण आहात एमपीएससी साठी? कस्टमर आहात. तुमच्याबद्दलची सगळी माहिती त्यांना माहिती पाहिजे. काय नाव, गाव, वस्तू, प्राणी, अजून काय राहते त्याच्यामध्ये, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कुठे राहतात तुमच्या? हे अनिवार्य आहे, हे केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. काय काय राहील त्याच्यामध्ये, मग काय काय राहील त्याच्यामध्ये, कसं कसं करायचं आहे, आपल्या आधार कार्डमध्ये जवळपास या सगळ्याच गोष्टी राहतात. चार पर्याय आहेत. आधार ऑनलाईन eKYC, तुम्ही जसं आता मोबाईलचे सिम कार्ड वगैरे घ्यायला जाता, आता फॉर्म बी भरायची जरूरत आहे का? नाही. एक अंगठा लावला, फोटो खिचला, संपला काम, हो गया मतदान, लंबी बीब का मतलब. नाही तर आधी तो एवढा मोठा फॉर्म भरावा लागत होता. आजकाल सगळ्या मोबाईलमध्ये अप्लिकेशन राहते, तुमचा फोटो घेते खिटखिट खिचांग आणि इकडे करून देते तुम्हाला. कुठेही बघा तुम्ही परीक्षा द्यायला जात, तुम्हाला कसं व्हेरिफिकेशन करतात, है ना? तुमच्या डोळ्यामध्ये ते मशीन टाकतात अशी आणि तुमचा रेटिनल स्कॅन घेतात आणि मग तुमचा अंगठा घेतात. काय झालं? प्रूफ झालं त्याच्यामध्ये. किंवा Aadhaar offline paperless digital KYC आहे, आधार ऑफलाईन पेपर आधारित केवायसी आहे, ठीक आहे, आणि नॉन आधार ऑफलाईन केवायसी आहे. अशा चार प्रकारे काय करू शकतो आपण याच्यामध्ये, कोणत्याही एका पद्धतीने केवायसी आपण याच्यामध्ये करू शकतो. ठीक आहे? ते तुम्हाला जेव्हा तुम्ही आपली प्रोफाईल क्रिएट करता त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व ते करावं लागतं. मोबाईल नंबर असा टाकायचा जो कशाशी लिंक आहे, आधार कार्डशी, कारण तुम्हाला काय येते, OTP येते, वन टाइम पासवर्ड येते. ठीक आहे. तर आपला मोबाईल नंबर ज्यांनी लिंक नाही केला असेल, सगळ्यांचा लिंक आहे मोबाईल नंबर तुमचा सर आहे नाही, हो नाही, हो, हा ठीक आहे, हो नाही दोन्ही एकाच वेळा म्हटलं त्यांनी, ठीक आहे, हा अच्छा ठीक आहे. काय आहे, एकदाच केलेली नोंदणी आवश्यक तपशील राहील त्याच्यामध्ये. काय त्याच्यामध्ये उमेदवाराची अचूक ओळख होणे निश्चित आहे याच्यामध्ये, फसवणूक आणि चुकीची माहिती टाळता येते आणि ही काय आहे, स्पर्धा परीक्षांच्या विविध टप्प्यावर आधार प्रमाणीकरणासाठी वापरता येणार आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, की आजकाल कसं आहे.